महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ह्या पुरुषांना अभिवादन करतो. सातारा शहर हे छत्रपतींची राजधानी असून इथं या जिल्ह्यामध्ये एकंदरीत परिस्थिती बघता तरुणांना रोजगार नाही, शिक्षणाच्या अभावी तरुण वंचित आहेत आणि गरीब तो अत्यंत गरीब होत चालला आहे, श्रीमंत तो अत्यंत श्रीमंत होत चालला आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. सर्वसामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे. विकास हा शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. असं झालं आहे की प्रस्थापितांच्या राजकारणाचा विकास हा त्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांचा विकास झालेला आहे. विकास हा शेवटपर्यंत घटकापर्यंत बघितला नाही. तुम्ही आजपर्यंत जावा, वाड्या वस्ती झोपडपट्टीमध्ये परिस्थिती बघा, गोरगरीब मजूर करणारा माणूस कोणत्या परिस्थितीत राहतोय, घराला त्यांना छप्पर नाही, घरं अशी आहे ती की तिथं माणूस स्वतः जीवन जगू शकत नाही, अशा परिस्थितीची गरज आहे. पण या प्रस्थापितांच्यामुळे ह्या राज्यामध्ये कसं झालं, त्यांच्या आजूबाजूच्या व्यक्तींचा विकास झाला आहे. विकास झाला आहे म्हणजे 5 वर्षात एवढं त्यांचं डेव्हलपमेंट झालं की काय बोलायला नको, हे तुम्हाला ही सगळ्या गोष्टी माहीत आहे. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विषय असं, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक जिल्ह्याच्या ठिकाणी व्हावं, साहित्यरत्न आहेत ते, त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटावा यासाठी मी आम्ही आग्रह आहे. आणि शेतकऱ्यांच्या ज्या या कालावधीमध्ये जे आत्महत्याचं प्रमाण वाढले ते थांबलं पाहिजे. बळीराजा ह्यो आपला मायबाप आहे, त्यांची कुटुंब जगली पाहिजे, त्यांच्या मुलांना मोफत शिक्षण मिळली पाहिजेत, त्यांच्या मुलांचा विकास झाला पाहिजे. आणि शासकीय योजना येतात तरुणांसाठी, पण काय होतं, इथल्या योजना बँका कर्ज देत नाही. आता पंतप्रधानांनी एवढ्या योजना आणल्या पण इथल्या बँका मुद्रा असो काय असो या बँका कर्ज देत नाही, तारण मागतात. मग तरुणांनी कसं काय करावं? मग ह्या तरुणांचं मग बेकारी व्यसनाकडे वळण होतं, गुन्हेगारीकडे त्यांचं वळण जातं आहे. त्यामुळं तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा, तरुण मुला शिक्षण मोफत मिळावं आणि सर्वांगीण विकास सातारा शहराचा व्हावा. आणि अजिंक्यतारा किल्ला आहे, अजिंक्य आपला छत्रपतींची राजधानी आहे. आम्ही छत्रपतींना मानणारे वर्ग आहे, धर्मवीर संभाजी महाराजांना मानणारे आहोत की अजिंक्य किल्ल्याचं संगोपन व्हावं आणि जिथे जिथे ऐतिहासिक गोष्ट आहे छत्रपती महाराजांचं आणि त्यांना न्याय मिळावा आणि ऐतिहासिक त्यांना दर्जा मिळावा ही आमची इच्छा आहे. आणि सगळ्या ह्या गोष्टीचं एकंदरीत पाहता सातारा जिल्ह्यामध्ये एक नवीन लाट येऊन एक तरुण उमेदवाराला न्याय मिळेल अशी माझी इच्छा आहे. आणि माझ्या दलित, मागासवर्गीय, बहुजन लोकांनी मला आग्रह केला, त्यांच्या आग्रहातिरिक्त मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यांनी माझ्या आग्रहापोटी माझं ही सगळं उमेदवारी अर्ज केला. इथून मागील 10 वर्षापासून माझं समाजकार्यात योगदान आहे आणि ह्या मला निश्चयच आहे की हा विजय माझा होईल, चांगल्या मताधिक्याने विजय मिळेल आणि त्या तरुणांना, मागासवर्गीयाला, वंचितांना सगळ्यांना न्याय मिळेल, एवढेच माझे बोल. जय हिंद, जय महाराष्ट्र.